नमस्कार, माझं नाव दीपाली निवृत्ती काटकर. अ, मी राहणार गा- कडेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. अ, म्हणजे मी अगोदर एक शेतकरी महिला होते आणि दोन हजार बारा नंतर म्हणजे बारामध्ये माझ्या पतीचं निधन झालं. निधन झाल्यानंतर पुढं मग छोटे छोटे दोन मुलं होते. काय करायचं काय नाही हा खूप मोठा प्रश्न समोर होता. मग त्याच्यानंतर मग अ, कृषि विज्ञान केंद्र अ, केंद्रामध्ये अ, थोडंसं एक आठ तारखेला कार्यक्रम होता, तिथे थोडंसं ऐकण्यात आलं जागतिक महिला दिनानिमित्त. मग तिथून पुढं मग अ, समोर थोडंसं जायचा प्रयत्न केला. तर मग मी कृषि विज्ञान केंद्रावर अ, शेळी पालनाविषयी प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण घेतलं आणि मग तिथून पुढं मी शेळीचा स्टार्टअप चालू केला. तर त्यातून वर्षाकाठी तीन साडेतीन लाख रुपये उत्पन्न मिळत होतं. मुलं छोटे छोटे होते, आणखीन अ, उद्योग व्यवसाय वाढवायचा होता आणि एक अ, महिलेवर कशी जिम्मेदारी असते ती पूर्ण समाजावर माहिती आहे की कसं पुढं जायचं, काय करायचं. तर त्यातून मग परत मग मी परत क- कृषी विज्ञान केंद्राला म्हणजे माझी माहिती झाली तर तिथं क- कृषी विज्ञान केंद्रावर शेळी पालनातून चांगलं आर्थिक अर्जन केल्यामुळं कृषी विज्ञान केंद्रावर माझा सत्कार पण झाला होता. आणि पुढं मग परत मी मसाला प्रशिक्षण घेतलं, त्यातून पण मग आर्थिक अडचण वाढत ग्या म्हणजे उत्पन्न वाढत गेलं आणि मग त्यात मुलाच्या शिक्षणाच्या हातभार लागला म्हणून मुलं पण चांगल्या शाळेत शिकतायत. मोठा मुलगा दहावीला आहे, मुलगी आठवीला आहे यावर्षी. आणि त्यातूनच मसाला प्रशिक्षणातूनच पुढं मग पापड उद्योग या चालू केला आणि पापड उद्योगातून महिन्याकाठी सत्तर ते ऐंशी हजार रुपये चार महिन्यात उत्पन्न मला मिळतं आहे. आणि महिलांना असं सांगायचं की ज्या महिलावर अशी वाईट वेळ येते ना, त्यांनी खचून न जाता सातत्याने जर प्रयत्न केले, व्य- व्यवस्थित जर मार्गदर्शन कोणाचं जर लाभलं तर आपण पुढं जाऊ शकतो, आत्मनिर्भर होऊ शकतो. आज मी आता म्हणजे माझं गा गाव जरी कडेगाव असलं तरी पण मी आता राणीउंचेगावला आई वडिलाजवळ राहते. आई वडिलाजवळ आता भाऊ भाऊजाई आहे, सगळं आहे, पण शेवटी आपलं स्वतःचं काहीतरी पाहिजे म्हणून मी आता मसाला प्रशिक्षण घेऊन आणि हे पापड उद्योग याच्याकडे वळले आहे. मा माझ्यासारख्या महिलांनी जर असं खचून न जाता जर उभारीनं जर थोडंसं जर काही जर आ- असं मार्ग जर निवडले ना तर निश्चितच त्यांचं म्हणजे आर्थिक व- उत्पन्न तर वाढेलच, पण मानसिकतेत बी बदल होईल आणि दुसऱ्याला पण प्रेरणा भेटू शकते. आणि आणि हा बिझनेस करता करीत असताना कृषी विज्ञान केंद्र खरपुडी यांचे मी आभार मानते आणि यांच्यामुळंच म्हणजे कृषी विज्ञान केंद्रामुळेच मी आज पुढं आहे आणि ह्या ह्याच ठिकाणी उभी आहे. धन्यवाद.